काय काम लावलंय ग इकडं आराम कराय आले मरणच काम लावलंय तिकडं नवऱ्याच्या घरी भांडे घासायचे म्हणले तरी मी बडबड करायचे आता इकडं करावंच लागते तिकडं तर काय काय फ्या वातामान व्हिडिओ कॉल नाही करावं म्हणजे झालं हॅलो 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 हा बोला की आता पटात पैसे कुठे काटातले पैसे मला काय माहिती कुठं इथं सापड नाही गेलं दुसरीकडं कुठे काय तो नाही मी नाही आणले म्हणजे दुसरीकडे नाही होते मला नाही माहिती आता ते मला काय माहिती कुठे थांब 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 एक मिनिट हा सापडले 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 हां सापडले का मी होय मी सध्या इथं माझ्या घरी ह्याच्यावर आहे बेडवर बेड वर बसलेले काय करते नाश्ता पोहे खाते हे काय पोहे खाती होई आवाज येतोय का जेवल्याला म्हणजे पोहे खाल्ले मी आता तुला सांगतो गवरा नाडे आणले होते दहा पंधरा तिथं मस्त पैकी के ऑमलेट केलंय ऑमलेट खाल्लं त्यानंतर आता मस्त पैकी एक किलो मटण आहे माझा मित्र याला त्याला इथे बनवायला ते मला बनवून देणार आहे मस्त एक किलो मटण आहे दिवसभर तराट झोपणार आहे हा हा बाया माझी इकडे एवढी मज्जा सुरू आहे आता पण तुमची जरा तुम, तुम बेकारच वाटत मित्राला आणायचं नाही नाही मला एकटीला न गवा इथं मजा माझ्या वाटा ना तुम्हाला एवढं म्हणजे मित्राला बोलून काम करावं लागायला लागले येते मी पण तिकडे नाही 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 येते मला बरं आजची आज नेलय मी बिलकुल इतर फिरायला लोन आता मटण बिटन खायचं ना सांगा गाडीत बसायचं गाडी केली पाच सहा जण मित्र आम्ही मस्त लोणार जाणार वीस पंचवीस दिवस तिकडून पण वापस येणार आहे तर मग आल्या तर नेला येतो आता गेलीच भांडण करून माझ्यासोबत राह की आता तिकडं लय म्हणायचीच नाही ही तर माय मग तुमच्या काम असतं आहे कुठं असं असतं आहे तसंच असते मला माहेरीत जायचं आहे तिकडं गेल्या म्हणलं आराम भेटणार कुठं काय होईन की आराम मग मला एवढा आरामच येतो करू वाटत नाही लई आराम आहे आव सकाळी धूप असतं नसतं आरामच आराम करा काय सकाळी उठल्यापासून आराम करीत आता बारा वाजले तरी आरामच करीत तीन चार पाच दिवस करा आराम नगर, नगर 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 मला आजची आज न्यायला तुमचं लोन आवडायचं पहिलं कॅन्सल करा हॅलो अरे या लवकर मटण आणलंस का बरं बरं ठीक आहे मटण आण आणि आता आता त्या तुला जे सांगितलंय ते घेऊन येतं आता हो ओके ठेव लवकर ये मम्मा आपल्याला काय केलंय आ हा मेथीची भाजी भाकर चटणी हॅलो हा काय ना मग ते आलाय मित्र आम्हाला ते मस्त ड्राय ब्राय करून खाऊ खात नंतर करतो फोन ठेवू का बाय बाय बर कशाला ताले इकडं काय माहिती डोक्यावर पायग हाणून घ्यायला चांगलं तिकडं खातपीत होते आणि तिकडं फुशारक्या मारल्या फुसारक्या मारल्या नी काहीच नाही आता नवरा एवढ्या फुसारक्या मारल्यात नाही बी यायचं नाही हो हो करते करते हे एवढं राहिले करते करते